मित्रमैत्रिणींनो, आपण अशा प्रकारच्या लोकांना आज सत्तेमध्ये बसवलेलं आहे की त्यांना जर का एखादी व्यक्ती संविधानाचा प्रचार करत आहे असं दिसलं किंवा एखादी व्यक्ती पर्यावरणाचा प्रचार करत आहे असं दिसलं तर त्यांना ते डायरेक्ट म्हणतात की हे नक्षल आहेत. अहो तुम्ही ऐका, मी तुम्हाला पुरावे दाखवते. आपल्या आमदार आहेत मनीषा कायंदे मॅडम, सध्याच्या आमदार, शिंदे गटाच्या नेत्या आहेत त्या, आणि त्या म्हणतायत की ह्या वारीमध्ये अर्बन नक्षल घुसलेले आहेत. हे बरं आहे बाबा, गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांना माहीत नाही की इथं अर्बन नक्षल आहेत, त्यांचं प्रशासन काहीच करत नाही, पोलीस पकडत नाही आहे. ह्या आमदार मॅडमला मात्र माहीत आहेत अर्बन नक्षल त्याच्यात घुसलेले आहेत. ते जर का नक्षलवादी घुसले असतील, तुमच्या घरामध्ये जर का चोर घुसला तर तुम्ही प्रसारमाध्यमांमध्ये सांगता माझ्या घरात चोरी झाली की तुम्ही पोलीस स्टेशनला जाता हो, पण ह्या मॅडम पोलीस स्टेशनला नाही जात. ह्यांना फक्त प्रचार माध्यमामध्ये येऊन सांगायचं आहे की अर्बन नक्षल घुसले. आणि ह्यांना BBC वाल्यांनी प्रश्न विचारला की अहो अर्बन नक्षल म्हणजे नेमकं काय, तर एवढं शॉकिंग उत्तर ह्या आमदार असलेल्या मॅडमनी दिलं की तुम्हाला असं वाटेल की किती मूर्ख आहेत ह्या मॅडम. बघा काय म्हणतायत.
संघटना जे स्वतः त्यांचं नाव तर ठेवतात संविधान दिंडी, पर्यावरण दिंडी, ह्याच्यात अर्बन नक्षलिझम घुसलेले आहेत.
तर अर्बन नक्षल ह्याच्यामध्ये घुसलेले आहे असे मॅडमला म्हणलेलं आहे. तर ह्या BBCच्या मॅडम म्हणतात त्यांना की मॅडम तुमच्याकडे काही पुरावा आहे का? बघा
काय पुरावे या संदर्भात तुमच्याकडे आहेत?
बघा, आता वारीमध्ये महिला तुळशी वृंदावन घेऊन जातात, तर इथे संविधानाचं पुस्तक आहे. म्हणजे संविधानाच्या पुस्तका किंवा संविधानाच्या विरोधात कोण नाही आहे, परंतु परंपरा काय आहे, आपला धर्म काय, सनातन धर्म आपला.
बघा, प्रश्न काय होता, तुमच्याकडे काय पुरावे आहेत की हे अर्बन नक्षल आहे? त्याच्यावर मॅडमचं उत्तर की तुळशी वृंदावन असताना पर्यावरणाचा प्रचार कशासाठी आणि संविधानाचा प्रचार कशासाठी? म्हणजे थोडक्यात पर्यावरणाचा प्रचार करणं आणि संविधानाचा प्रचार करणं ह्याला हे लोक नक्षलवादी ठरवत आहेत. म्हणजे हे दिवस यांनी आज आणलेले आहेत. आता ह्या पुढे ह्या मॅडम जाऊन म्हणतात की बाबा म्हणजे तुम्ही असं कसं काय म्हणू शकता ना, संविधानाचा प्रचार करणं कुठं चुकीचं आहे का? त्या म्हणतात की काय वारकऱ्यांना संविधान माहीत नाही का, हे नाही का, ते नाही का? अहो वारकऱ्यांना सगळंच माहिती आहे मॅडम. हे बघा, आमच्याकडे आपल्याकडे आहे ना परंपरा आहे. संत गाडगे बाबा नास्तिक होते, कधीही त्या पांडुरंगाच्या मंदिराच्या आतमध्ये गेले नाही. दरवर्षी ते पंढरपूरला गेले वारीला, एकदाही मंदिराच्या आत नाही गेले. मग वारीला कशासाठी गेले गाडगे बाबा? ते वारीला जायचे, तिथं स्वच्छता करायचे, जी सगळीकडे घाण झालेली असायची ती स्वच्छता ते करायचे, लोकांना स्वच्छतेचा संदेश द्यायचे, शिक्षण शिकवा म्हणायचे, तुमच्या पोरांना शिकवा, पोटाला चिमटा काढा पण पोरांना शिकवा म्हणायचे. तर आता तुम्ही गाडगे बाबांना शिवाय देणार का की काय हो बाबा वारकऱ्यांना काय स्वच्छता कळत नाही का?
वारी नावाची गोष्ट ह्याचा कोणत्याच धर्माशी काही संबंध नाही आहे. वारी ही भागवत धर्म आहे. संत एकनाथ, संत नामदेव, संत तुकाराम या सगळ्या आपल्या संतांनी वारीची जी परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी वर्षांपासून सुरू आहे. इथं लोक पंढरपूरला जातात, वेगवेगळ्या ठिकाणाहून वाऱ्या निघतात. याच्यामध्ये हिंदू मुस्लिम असं काहीही नाही आहे. याच्यामध्ये सगळ्याच धर्माचे लोक एकत्र येतात. आता मेजॉरिटी हिंदू जास्त असतात, भगवे ध्वज आपल्याला जास्त दिसतात म्हणून, पण नागपूरवरून ताजुद्दीन बाबाची पालखी येते, त्याच्यानंतर शेख मोहम्मदाची पालखी येते नगर जिल्ह्यामधून, वेगवेगळ्या अशा पीरांच्या पालख्या येतात इथे. त्याशिवाय ज्ञानेश्वरांची पालखी येते, तुकाराम महाराजांची येते, एकनाथ महाराजांची येते, नामदेव महाराजांची येते, सगळ्यांच्या पालख्या तिथे येतात. त्याच्यामुळे तुम्ही जर का असं म्हणत असाल की ही वारी म्हणजे काहीतरी बाबा कट्टर हिंदू, असं काहीच नाही आहे. उलटं वारी हे सगळ्यात जास्त समतावादी काय म्हणूया हे आहे, प्रकार आहे आपल्या सगळ्या एकंदर महाराष्ट्रामधला. या वारीमध्ये 5 वर्षाचे लेकरूला माऊलीच म्हणतात आणि 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला पण माऊलीच म्हणतात. या वारीमध्ये कुठलीही जात बघितली जात नाही. हे आपल्या संतांनी दिलेली मूल्य आहेत. याशिवाय पांडुरंग असा एकमेव देव आहे की ज्याला सगळेजण स्पर्श करतात. तुम्ही कुठंच नाही बघणार, कुठल्याच देवाला स्पर्श नाही करता येत किंवा काही जातीच्या लोकांनाच त्याला स्पर्श करून धुता वगैरे येतं, पण पांडुरंगाला प्रत्येक जातीतला माणूस, धर्मातला माणूस स्पर्श करू शकतो पायाला पांडुरंगाच्या. ही पांडुरंगाची महती आहे. आणि ह्या अशा प्रकारच्या वारीला ह्या मनीषा कायंदे बोट लावायचा प्रयत्न करतायत, बदनाम करायचा प्रयत्न करतायत. ह्या म्हणतायत की काय बाबा पर्यावरणाचा प्रचार कर, तुम्ही वारकऱ्यांना नक्षलवादी ठरवत आहात. या वारीच्या परंपरेमध्ये सगळे लोक एकत्र आलेले आहेत. मग अशा प्रकारे आज जर गाडगे बाबा असते तर यांनी नक्षलवादी ठरवलं असतं का बाबा हे नास्तिक आहे, स्वच्छतेचा प्रचार कुठे करतात का वारीमध्ये, वारीमध्ये तर काय पांडुरंगाचंच नाव घेतात. मॅडम थोडासा आहे ना वारीच्या सगळ्या परंपरेचा अभ्यास करा, तुम्हाला कळेल की या वारीमध्ये काय काय प्रयोग झालेले आहेत. या वारीमध्ये जेव्हा तलवारधारी धारकरी घुसले, तो मनोहर कुलकर्णी याचे चेले धारकरी ते घुसले, ते तुम्ही पाहिलं असेल अनेक ठिकाणी तलवारी घेऊन जातात. म्हणजे एवढे हिंसक लोक या वारीमध्ये घुसल्याच्या नंतरही तुम्ही काय बोलले नाही त्याला. हे धारकऱ्यांचा वारकऱ्यांचा काहीच संबंध नाहीये. धारकरी हे वारकरी नाहीच आहेत. वारकरी हे सगळ्यात जास्त अहिंसावादी आहे, सगळ्यात जास्त सहिष्णू आहे, सगळ्यात जास्त मोकळ्या विचारांचे लोक आहेत. आणि त्याच्यामध्ये धारकरी घुसले. कोणते धारकरी? मनुवादी. म्हणजे हे तेच लोक आहे ज्या विचारांनी आपल्या तुकारामांना त्रास दिला. तुकारामांना त्यांनी लिहिलेले सगळे अभंग, गाथा पाण्यात बुडवायला लावली. का तर म्हणे ह्याच्यात ब्राह्मणांविषयी चुकीचं टीका केलेली आहे. अहो त्यावेळेला जो अन्याय ब्राह्मणांकडून इतर जातीवर झाला त्याच्यावर तुकारामांनी बोललं तर ह्यांनी ती गाथा बुडवायला लावली. ह्या मॅडम कायंदे मॅडम यांनी तर तुकारामाला नक्षलवादी ठरवलं असतं, कारण तुकाराम तर सांगत होते काय चाललेलं आहे, बाबांनो सुधरा. आणि आज ह्या मॅडम म्हणतात ते अर्बन नक्षलवादी संविधान घेऊन येतात, पर्यावरणाचं नाव घेतात आणि ते तरुणांना सांगतात की हे जे बेरोजगारी वगैरे वाढलेली आहे त्याच्या विरोधात बोला. हे सांगणं कधीपासून चुकीचं झालेलं आहे? जर बेरोजगारी तुमच्या सरकारने आणलेली आहे, जे प्रॉमिस केलं ते केलेलं नाही आहे, ते सांगायचं नाही लोकांना. आणि आपल्या संविधानाच्या आर्टिकल 51C वाचा कायंदे मॅडम, तुम्ही ॲडव्होकेट आहात म्हणे, ते वाचलंच असेल. संविधानाचा आर्टिकल 51 म्हणतं संविधानाचा सन्मान करा, संविधानिक मूल्याचा प्रचार करा. मग तेच करतायत ना, हे इल्लीगल आहे का? वारीमध्ये संविधानाचं जर का एखादी व्यक्ती संविधानप्रेमी असेल ती तिचं हे करेल, एखादी व्यक्ती स्वच्छताप्रेमी असते ती तिथे जाऊन स्वच्छता करते, एखादी व्यक्ती पर्यावरणवादी असते तिथे करते, एखादी व्यक्ती, वेगवेगळे लोक आहेत, कलाकार लोक आहेत, ते तिथे जाऊन आपली कला सादर करतात, फोटोग्राफर जाऊन फोटो काढतात. सगळ्या प्रकारच्या लोकांना आपल्या वारीमधल्या या सगळ्या संतांनी welcome केलेलं आहे. काल सगळ्या टीव्हीवर यांचे डिबेट चाललेले होते. ह्या मॅडम तर मध्ये मध्ये बोलत होत्या, कुणालाच बोलू देत नव्हत्या. हे सगळे आपले संत आहेत. या संतांनी कधीच भेद मानलेला नाही आहे. आणि ह्या मॅडम म्हणतात की हो असे घुसले तसे घुसले. पुढे त्या म्हणतात की काही नास्तिक लोक त्याच्यामध्ये घुसले. नास्तिकांनी काय गरज आहे? गाडगे बाबा नास्तिक होते, मग तुम्ही गाडगे बाबांना नक्षलवादी ठरवणार का? हे भगतसिंग आपले नास्तिक होते, मी नास्तिक का आहे म्हणून एवढं मोठं लिहून ठेवलेलं आहे. उद्या भगतसिंग जर का वारीमध्ये आले असते, तुम्ही पण त्यांना पण नक्षलवादी ठरवलं असतं. मी तर म्हणते यांनी ठरवलंच असतं. आता ते नाही आहेत म्हणून यांचं नाव फक्त ते मिरवतात. यांना मी तुम्हाला सांगते, ते माजी आमदार कपिल पाटील सर म्हणाले की जनसुरक्षा विधेयक नावाचं विधेयक जे येतंय, जे आलं ना, तर मला माहीत नाही मी कितपत बोलू शकेल, कारण त्याच्यामध्ये डायरेक्ट आहे सरकारवर टीका करणं म्हणजे तुम्ही काय म्हणूयात की म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तुमच्यावर कारवाईच ते करणार असं ते आहे. आणि कुणाला नक्षलवादी ठरवू शकतात. उद्या शेतकरी जर म्हणला आणि काय बाबा फडणवीस तुम्ही म्हणले होते 6,000 भाव देतो सोयाबीनला, 4,000 भाव आहे, तरी पण ते त्या शेतकऱ्याला उचलून म्हणणार तू नक्षलवादी आहे. एखादा बेरोजगार जर म्हटला की अहो आमच्या परीक्षा तुम्ही फॉर्मच नाही काढताय, 2-2 वर्ष झाले परीक्षा नाही निघत आहे, त्याला धरून म्हणणार नक्षलवादी आहे. हे अशा प्रकारचा एक कायदा या देशामध्ये येतोय, महाराष्ट्रात येतोय आणि त्याच्यापासून लक्ष हटवण्यासाठी हे जे काही यांनी लावलेलं आहे अर्बन नक्षल, फर्बन नक्षल, अहो असेल नक्षलवादी तर तुम्ही मीडियावर जाऊन काय बोलताय? एवढी भयंकर गोष्ट, खरोखर नक्षलवादी असेल तर पोलीस काय झोपलेत? देवेंद्र फडणवीस साहेबांचे पोलीस झोपलेत काय?
हे काही नाही आहे. हे जे म्हणतायत ना, यांनी नक्षलवादी कोणाला म्हणले तुम्ही ऐकलंय त्यांच्या तोंडातून. संविधानाचा प्रचार करतायत, पर्यावरणाचा प्रचार करतायत. हे इल्लीगल झालंय का या देशामध्ये? हे आमदार आज इथे बसलेले जे स्वतःला कायद्याचा अभ्यास वगैरे म्हणतात, ते जर असं बोलत असेल ना मित्रमैत्रिणींनो, समजून घ्या काय दिवस हे लोक आपल्याला दाखवणार आहेत. आणि हे थांबवायचं असेल तर येत्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणाच्या बाजूने राहायचं आहे हे तुम्ही नक्की ठरवा. आणि ह्या लोकांना तर खरोखर घरी बसवा. एक तर हे ऑलरेडी गद्दार आहेत, ह्यांनी बापही चोरलेला आहे, दुसऱ्यांचा पक्ष चोरलेला आहे, चिन्ह चोरलेलं आहे. आणि हे स्वतः आता पांडुरंगाचे भक्त, तो पांडुरंग बघत असेल ना तिथून, तर तो पांडुरंग पण बघतच आहे. कायंदे मॅडम सगळं बघतोय तो, आणि तो बघतोय कोण भक्त आहेत, कोण मोकळ्या मनाचे आहेत, स्वच्छ विचारांचे आहेत आणि कोण हे अशा प्रकारे एकाचं दोन लावून चांगल्या काम करणाऱ्या लोकांना बदनाम करणारे लोक आहेत, हे पांडुरंग बघतो आहे. अजून काय सांगायला पाहिजे या सगळ्या गोष्टींवर? तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. AI आणि ChatGPTचा माझा एक कोर्स आहे, तो तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही या QR code scan करू शकता आणि इतर अनेक कोर्सेस तुम्हाला तिथे मिळतील. थांबते. Thank you so much.